सहकार महर्षी कार्यक्रमात जयसिंह मोहिते पाटील यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हेतू रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे जाहीर केले. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी जयसिंहांना कटू प्रत्युत्तर दिले. त्यांना गावठी चाणक्य म्हणत त्यांच्या बदलत्या भूमिकेवर निशाणा साधला आणि पक्षप्रवेशावर टीका केली. सातपुते यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांबद्दलचे समर्थन आणि देवेंद्र फडणवीस यांचे पाठबळ याचा उल्लेख केला. राम सातपुते म्हणाले, जयकुमार गोरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माळशिरस तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. अनेक मोठमोठे नेते रांगेत आहेत. त्यामुळे अकलूजचे गावठी चाणक्य म्हणाले, लोकसभेला आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांसोबत होतो, आता आम्ही रणजितसिंह मोहिते पाटलांसोबत आहोत. हा ढोंगीपणा समजणार नाही इतकी इथली जनता दूधखुळी नाही. उत्तम जानकरांना आमदार करण्याचा शब्द दिला होता. तुम्ही अपक्ष किंवा तुतारीवर लढा, पण कमळ घ्यायचं नाही, असं जयसिंह मोहिते पाटील म्हणाले होते. आता म्हणतात कमळावर लढलं तर चालतंय, पण असं चालत नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळी ते म्हणाले होते की कोण देवेंद्र फडणवीस, त्यांना आम्ही ओळखत नाही. पण त्याच फडणवीसांच्या पायापाशी जाण्याची वेळ इथल्या कार्यकर्त्यांनी तुमच्यावर आणली, असा टोला सातपुते यांनी मोहिते पाटील यांना लगावला. मागील 5 वर्षात आपण 2 कोटींच्या आत काम टाकलेले एकही गाव नाही. आपल्या सोलापूर जिल्ह्याला न्याय देणारा एक नेता भेटला. पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेता कसा असतो याचे उदाहरण माझ्या 7 वर्षांच्या राजकीय आयुष्यात कुठलं पाहिलं असेल तर ते गोरे आहेत, असंही सातपुते यांनी नमूद केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.